माझा असा मुद्दा आहे की कुळगाव बदलापूर शहरामध्ये आज काँग्रेसचं तसं बघायला गेलं तर स्थान हे नगण्य आहे खूपच. आणि आताच्या निवडणुकीमध्ये मागच्या 2019च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती होती, तर त्यावेळेस त्यांना साधारणपणे 35,000चं मताधिक्य होतं कपिल पाटील यांना, आणि ते मताधिक्य आता कमी झालं आहे 15,000ने आणि 20,000चं मताधिक्य बदलापूर शहरामध्ये मिळालेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी एकत्र तुम्ही, कारण का आज तिन्ही जे हे आहेत पक्षांची परिस्थिती बदलापूर शहरामध्ये तशी मान्य करायला पाहिजे की जरी मत तुमचे खासदार निवडून आले असले तरी पण त्यांची ताकद ही त्या मानाने नाहीये, कारण का त्या जे शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांचा गट आहे आणि भारतीय जनता पक्ष हे एक मजबूत इथे हे आहे, त्यांची युती आहे, त्यांच्याकडे चांगले नगरसेवक आहेत, सगळं आहे. तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमचं स्थान कसं निर्माण करणार आहात ह्या नगरपालिका क्षेत्रामध्ये?
नाही, ह्या तुमचा खरं तर सगळ्या प्रश्नाचं उत्तर माझ्यामध्ये असं देऊ शकतो मी की या लोकसभेमध्ये आम्ही पाहिलंय की अक्षरशः लोकांच्या मनामध्ये जो द्वेष होता भाजपमार्फत, भाजपने ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षापासून लोकांना त्रास दिलाय, त्या त्रासाचा म्हणतो ना आपण एक तो राग आता लोकांनी व्यक्त केला मतदानामार्फत आणि लोकांना मतदानाची ताकद कळाली, त्याच्यामुळे उद्रेक झाला.
उद्रेक झाला, उद्रेक.
आणि हा उद्रेक हा फक्त लोकसभा पुरता मर्यादित नव्हता, येणारी विधानसभा असो किंवा लोकल स्थानिक नगरपालिका निवडणुका सुद्धा असो, ह्याच्यामध्ये सुद्धा लोक हे दाखवून देतील की भाजपने जो त्रास सामान्य गोरगरिबांना दिला आणि ज्या प्रकारे अंबानी अदानी यांचे खिसे त्यांनी भरले, त्याचा जो उद्रेक असेल तो यापेक्षा लोकसभा निवडणुकीपेक्षा 10 पटीने जास्त येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि निवडणुकी स्थानिक पातळी निवडणुकीमध्ये दाखवून देतील. आणि मी हे पाहिलंय की लोकांना खरं तर ह्यांनी ज्या प्रकारे ब्रेनवॉश केलं होतं गेल्या 10 वर्षांपासून की म्हणजे धर्माच्या नावावरती किंवा धर्माचे ठेकेदार यांना ह्यांनी जे दाखवून दिलं की फक्त धर्माचे ठेकेदार हे लोकच, परंतु लोकांना जे शिक्षित वर्ग आहे त्यांनी सोशल मीडिया मार्फत असो विविध प्लॅटफॉर्म मार्फत याचा अभ्यास केला आणि खरं तर ह्याचा पूर्णतः श्रेय जातं ध्रुव राठीला. तो युट्यूबवर आहे, त्यांनी युट्यूब मार्फत ज्या प्रकारे त्या सोशल मीडिया त्यांनी उपयोग केला, लोकांपर्यंत खरं सत्य त्यांनी लोकांना दाखवली की कशा प्रकारे हे लोक जे दाखवतात भाजप जो प्रोपगंडा राबवतोय त्यांचा इंटरनॅशनल प्लॅटफॉर्ममध्ये प्रोपगंडा काय, स्थानिक पातळीवर त्यांनी कशा प्रकारे खोट्याचं एक हे उभं केलं, पूर्ण गड उभा केला, त्यांनी ते दाखवण्या कारणास्तव लोकांना सत्यता कळाली. आणि स्थानिक पातळीवरती पण लोकांना आता हे कळाले की ह्यांनी ज्या प्रकारे फक्त घराणेशाही राबवली, इथे घराणेशाही चालते, इथे बिल्डर लॉबीचा फंड चालतो, इथे म्हणतो ना आपण तरुणांच्या आयुष्यासोबत खेळलं जातं इथं पूर्णपणे, इथं रोजगार नाहीये, इथं फक्त भावनिकतेच्या आधारावरती आणि एका सोसायटीमधल्या काही मोजके जे म्हणतो ना आपण ज्यांना एक आपल्याला दलाल सुद्धा म्हणू शकतो की जे दलाल असतात सोसायटीमधले, ज्यांनी एक विडा उचलला असतो की सोसायटीमधल्या लोकांना, म्हणजे सोसायटी असं कोणती तर सोसायटीमधल्या लोकांचं मताचं हे करून आपण बिल्डर नगरसेवकाकडून पैसे घ्यावे, ही जी लॉबी असती, त्या छोट्या छोट्या लॉबींना विकत घेण्याचा जो प्रयत्न स्थानिक नगरसेवकांनी इथं केलाय त्याला एक्सपोज तर आम्ही करणार आहोत लवकरच, म्हणजे काय निवडणूक जसे जवळ येईल त्याच्यानंतर त्या लोकांना आम्ही जाणीव करून देणार आहोत की तुम्ही तुमचा जो अधिकार आहे, तुमचा अधिकार हा फक्त नगरसेवकांनी फक्त पाण्यापुरतं काम नाही केलं पाहिजे की तुमच्या एरियामध्ये पाणी येत आहे का नाही. सत्ता ह्यांचीच आहे, नगरपालिका स्थापन झाल्यापासून सत्ता यांचीच आहे, सगळं काही साधनं यांच्याकडे, पण ह्यांच्या महालावरती महले बांधत आणि तुम्ही झोपडीतच राहताय. त्याच्यामुळे लोकांनी हा विचार केला पाहिजे की बदलापूर एक वाढतं शहर आहे, बदलापूरमध्ये विविध शहरातून जिल्ह्यातून लोक राहायला येत आहेत, त्यांना जर आपल्या शहराचं गर्व वाटलं पाहिजे असं जर आपल्या बदलापूर उभा करत असेल तर आपल्याला सत्ता परिवर्तन करणं ही काळाची गरज आहे. जर आपण यांच्या आधी सत्ता सोपवून ठेवली, त्यांनी ज्या प्रकारे लोकांचं विभाजन केले त्या बदलापूरमध्ये, तर यांनी अशा प्रकारे विभाजन केले, निवडणुका जवळ आली तर म्हणजे एका प्रकारे म्हणजे तो स्थानिक बांधवांमध्ये जो हे लोकांनी एक हा उचलला मुद्दा की बाहेरच्या अंतर स्थानिकांचा एक वाद उभा करायचा जेणेकरून स्थानिक बांधव आपल्यासोबत येतील. तर माझ्या स्थानिक बांधवांना पण माझ्या कळकळीची विनंती आहे की तुम्ही यांच्या भूतापांना बळी पडू नका. ह्यांनी निव्वळ आपला वापर केला, ह्यांनी आजपर्यंत एकही माझ्या स्थानिक बांधवासाठी जे सरकारी रुग्णालय उभे केले उच्च दर्जाचे ना, यांनी म्हणतो ना शिक्षण व्यवस्थेमध्ये काही हे आणलंय, प्रोग्रेस केलाय, त्याच्यामध्ये काही प्रकारचे हे नाही. आज सामान्य गोरगरीब कुटुंबातील व्यक्तींना जर आपल्याला ऍडमिट करावं लागत असेल तर लाखापर्यंत बिल त्यांच्या खिशावर लाख रुपये तरी पाहिजे तर त्या लोकांना हे उपचार मिळेल. त्याच्यामुळे ह्यांना जर आपल्या बदलायचं असेल तर आपल्या बदलापूरला खरी गरज या बोलतो ना आपण 7-7 12-12 माळ्यांच्या बिल्डिंगची नाही आहेत. बदलापूरला गरज ही आहे रोजगाराची गरज आहे, बदलापूरला गरज आहे आज रुग्णालयांची गरज आहे, बदलापूरला गरज आहे आज शिक्षणाची गरज आहे. त्याच्यामुळे तोच निर्धार करून आम्ही युवकांनी निश्चय केला आता की आपण तोच ब्लू प्रिंट घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहोत आणि लोकांना हे दाखवून देणार आहोत की तुम्ही एक संधी एक युवकांना द्या, ही युवक बदलाचा चेहरा बदलून दाखवतील.